तर आमची आई म्हणली, बाकी शहाणपणा पुरे, वेळेवरती जा, वेळेवरती झोपा, पोटभर खात जा. मला असा विचार मनामध्ये आला की पोरग कितीही सेलिब्रिटी झालं, कुठल्याही पदावरती बसलं, काहीही काम केलं, आईच्या आयुष्यात काय बदलतो? आईच्या आयुष्यात काहीच बदलत नाही. तिला दोन तीनच प्रश्न असतात, पोरग वेळेवर जेवलं का, पोराची झोप झाली का, पोराची तब्येत बरी आहे का. तुम्ही करोडपती जरी झालात, माझा शब्द लक्षात ठेवा, तुम्ही करोडपती जरी झालात तरीही तुम्ही तुमच्या आईची श्रीमंती बदलू शकत नाही. आई ही तिथेच असते आणि ती तिथेच राहते, तिच्या आयुष्यात काही बदलत नाही. म्हणून या कवितेमध्ये जाब हा शब्द मी स्वतःला विचारला की आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. इथे बसलेल्या प्रत्येकाने स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही हे केलंय का कधी आईसाठी? दत्ता सर तुम्ही विचारा, शीतल सर तुम्ही विचारा की आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? आज पाचशे रुपये जास्त मिळाले म्हणून आईला कधी गुलाबाचं फुल नेता का? कधीच नाही. तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? बरं तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? आई करते, आपण नाही करत. आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आलीये? मैत्रीण आली का पाहतो आपण. आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आलीये? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून, आपण बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, कधी नशिबापुढे, दैवापुढे, देवापुढे. लक्षात ठेवून बाळांसाठी ती सतत हात पसरते, स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. फार भाग्यवान आहेत तुम्ही जर तुमच्या घरामध्ये तुमची आजी आजोबा जिवंत असतील. आज घरी गेल्यानंतर तो हात फक्त हातात घ्या, तो सुरकुतलेला हात बघा, उद्या तो हात आपला असणार आहे. त्या सुरकुतलेल्या हातांवरती आत्तापर्यंतच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षांचा प्रवास असतो जो आपल्यासाठी केलेला असतो. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते, आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते.
कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. अरे उगाच कशाला ते अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता, आईच्या पोटी जन्माला येतात देव कुठे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. कधीतरी कोणाची आई रुसली आहे का की तू आज माझ्यासाठी साडी नाही आणली, वाढत नाही तुला जेवायला, असं कधीतरी म्हणली असेल. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. आणि यशवंत क्लासेसच्या मुलांसाठी हे पुढचं वाक्य, पुढचा शब्द आहे. खूप स्ट्रेस आहे आपल्याला, खूप कॉम्पिटिशन आहे, खूप एन्झायटी आहे, पुढे जायची धडपड आहे, स्पर्धा आहे. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. नकाच करू स्पर्धा कुणाशी, नकोच कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला, आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद. शुभ दिवस. महिला दिनाच्या पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. भेटत राहूया. Thank you.